तर घरातून उरण दिसतं. आणि खरोखर मनात हा प्रश्न होता, मनात ही भावना होती की अवघ्या पंधरा वीस मिनिटावर दोन महानगरपालिका आहेत, तर शहराचा विकास लई झाला असेल. आणि जसा शहरात शिरलो ट्रॅफिकमध्ये अडकलो, म्हणून गाडीतून उतरलो, बाईकवर बसलो, आणखी डोळसपणे बघायला मिळालं. आणि नंतर टाउन हॉलला लावलेले पत्रे हे लागून जवळपास नऊ दहा वर्ष झालेली दिसतात ना. ते होऊन थोडं पुढे गेलो तर कचऱ्याचा ढीगच्या ढीग दिसला. आणि मग नक्की प्रश्न पडला. तेव्हा मला एका सहकाऱ्याने सांगितलेली गोष्ट आठवली, उरणच्या विकासाची टाकी भरणारच होती, कुणीतरी दहा टक्क्याची बालदी लावून ठेवली.
प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.